मराठा आरक्षण, धनगर आरक्षण यावरनं पवारांनी सुद्धा आज सरकारला टार्गेट केलंय. शिर्डीतल्या मेळाव्यामध्ये Sharad Pawar काय म्हणाले आपण बघूया.
माझी आणि जरांगेची भेट झाली होती आणि त्या भेटीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की सरकारशी बोलणं चालू आहे आणि नंतर कळवण्यात आलं की राज्य सरकारने त्यांना लिखित स्वरूपामध्ये त्यांच्या काही मागण्या मंजूर करण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. त्या आरक्षणाचा लाभ तुमच्या सगळ्या सोयऱ्यांच्या सह सगळ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी भूमिका ही सरकारच्या वतीनं लिखित स्वरूपात मान्य केली आणि आज त्यापासून वेगळी भूमिका घेतली की एक वर्षसुद्धा आम्ही देऊ शकणार नाही. याचा अर्थ आज त्यांची सरळ सरळ फसवणूक या ठिकाणी केली. देवेंद्र फडणवीसनी येऊन धनगर समाजाच्या मेळाव्यामध्ये सरकार आल्याच्या नंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये धनगरांना आरक्षण देतो ही घोषणा केलेली होती. त्याला आज 8-9 वर्ष झाली त्याची पूर्तता त्या ठिकाणी केली नाही आणि धनगर समाजाची आज यातना कमी करण्याच्या दृष्टी काही प्रकारची पावलं टाकलेली नाही.